हे बघ शालिनी, मी जसं सांगितलं होतं का नाही तसं आहे ना तुझ्या नवऱ्याला सांगितलं होतं मी. मी माझं आहे ना चाकू हातात घेऊन सनी त्याला धमकी सुद्धा दिली होती. आणि देव बघ, मी तुला सांगितलं ना, आता ती एवढं सगळं सांगून जर तुझा नवरा तुझ्यासोबत गोड बोलत नसेल, माझ्या पुरीसोबत जर गोड बोलत असेल, तर आता ह्याच्यावर काय करू सांग आता तूच सांग. हां, मी तू जसं म्हणलं का नाही तसं मी केलं या.
अहो पण मी काय म्हणते माहिती का? हा हो का, मी बाहेर खुर्चीवर बसली होती, काल खुर्चीवर बसली होती आणि ना तुमची पोरगी आणि माझा नवरा घरात आतमध्ये होती. हा, तुमच्या पोरीने काय एवढी जादू केली माझ्या नवऱ्याला काय माहीत, गुलू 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 मोठ्या मोठ्याने ना हा गप्पा हाणत होते आणि मोठ्या मोठ्याने हसत होते. हा, अहो तिला त्यांना भानच राहिलं नाहीये, भानच राहिलं नाही की बाबा अजून दुसरं कोणीतरी हाय ऐकतंय हे करावं काय, लाजा बिजा सोडूनच दिल्यात. हा नाही, मी काय म्हणते, माझ्या नवऱ्याने तर लाज सोडलीच आहे व. माझ्या नवरा तर आहे ना त्याला लाज म्हणजे लाज हीच त्याला माहीत नाही काय आहे ती, पण तुमच्या पोरीला कळायला नको का? हं? तुम्ही चांगले संस्कार दिलेत ना तुमच्या तनयाला, मग तिला कळायला पाहिजे ना. मुळात तर तुम्ही हो का तुम्हाला सगळं हे सगळं माझा संसार उद्ध्वस्त केला, माझा नवरा हिरावून घेतला, माझ्या संसाराची वाट लावली, माझ्या आयुष्याची वाट लावली तुमच्या पोरीने. हा, आणि तुम्हाला एक काम धडा नाही धड करता ये नाही. हा, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं माझ्या नवऱ्याला अधूनमधून फोन करून धमकी देत जावा, माझ्या जीवाचं काहीतरी करेल काहीतरी करेल, माझ्या पोरीसोबत चांगलं बोलू नका, असं तुम्हाला मी सांगितलं होतं ना. फोन करा तुम्ही, माझा नवरा आणि ते तुमची पोरगी लय हसून खेळून राहते, ते आनंदी राहते ते.
हे बघ ए शालिनी, मी आहे ना तू जसं सांगितलं तसं मी केलं ती. हां, तुझ्या नवऱ्याला धमकवलं, तुझ्या ना आता आम्ही आलो होतो ना, तुझा नवरा गाडीहून पडला होता ना त्यावेळेस तुझ्या नवऱ्याला आम्ही भेटायला आलो होतो. हां, आलो होतो तर एका साईडला आम्ही बोलत होतो, तर हेच सांगत होती, म्हणलं मी जे काय बोलले ना ते लक्षात ठेवा म्हणलं होतं. हां, आता तुझ्या नवऱ्यावर काय डोक्यावर त्याच्या परिणामच व्हायना तर मी काय करू त्यात सांग बरं. हां, हे बघ मी तुझ्या हे बघ तुझ्या नवऱ्याला ते धमकी दिली होती, चाकू हातात घेऊन मी त्याला म्हणलं हो तुझ्या समोर म्हणलं मी माझ्या जीवाचं काहीतरी करते म्हणलं, माझी पोरगी मला पाहिजे म्हणलं. हां, माझ्या पोरीला काय कळत नाही म्हणलं, तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं, हे सगळं मग हे केलंय. हां, नाही तू तू कुठल्या कुणाचं सांगते का? माझ्या पुरीचं काय चुकलं नाही, तुला तुझा संसार टिकवता आला नाही काय मग? हां, नवऱ्याला ठेवायचं होतं ना, मी तुझ्या मुठी ठेवायचं होतं ना नवऱ्याला, नवरा जर तुझा ऐकत नाही म्हटल्यानंतर काय आहे? हां, अगं आता माझ्या पुरीवर आरोप करशील तू, माझ्या पुरीला मी माझ्याकडे आणीन इकडं, उद्या तुझ्या नवऱ्याला तशीच उद्या तुझ्या नवरा दुसरी बाई शोधन, तिला घरात आणि लग्न करून सनी, मग काय करशील का तू? हां, अगं मेन म्हणजे स्वतःचं नानच खोटं निघलं, तुझं नानच खोटं आहे. मी म्हणते ना माझ्या पुरीचं शेवटी चुकलंच आहे, तिला कळलं नाही कोणासोबत प्रेम करावं, कशी माणसं आहेत काय तिला ओळखता आले नाहीयेत, काय करायचं तिला पश्चाताप तर केल्याशिवाय पर्याय नाही. आजचं उद्या तिला भोगावंच लागणार माझ्या पुरीला सुद्धा.
हे बघा काय माहिती का, माझ्या नवऱ्याने ना 50 बायका करू दे नाही तर 50 बायकांसोबत लग्न करून घरात आणू दे, मला त्याचं काय नाही. पण आपल्या दोघीचं ठरलं होतं ना, तुम्ही माझ्या नवऱ्याला आहे ना चांगलं फोन करा अधूनमधून. तुम्ही आता का मी तुमच्यासोबत बोलती, तुम्ही फोन करून तुमच्या हे का माझ्या नवऱ्याला फोन करून सांगा माझ्या पोरीसोबत चांगलं बोलायचं नाही म्हणायचं. हां, माझ्या तुम्ही तुम्ही म्हणलं होतं ना, तुम्ही काय मला म्हणलं होतं की माझ्या नवऱ्याला तुम्ही असं सांगितलं की मला 2 दिवसात फोन आला पाहिजे तनयाचा, मग तुमच्या पोरीने तुम्हाला फोन केला केला का सांगा ना की बाबा माझ्या अगं आई मला माझा नवरा असा बोलतोय तसा बोलतोय, केला का सांगा ना. हां, हे का मधल्या 2 दिवसामध्ये ना तनयाची आणि माझ्या नवऱ्याची चांगली भांडणं झाली होती, त्यावेळेस मला बरं वाटलं, पण परत अजून ती एकमेकाची माफी मागून परत खे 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 हसायला लागलं ते. हा, त्यांना गोळा उठला हो का तुमच्या पुरीला पण हो का. असं काय राग मानू नका, पण शेवटी तुमच्या पुरीने माझा संसार उद्ध्वस्त केलाय. तुम्हाला अजून सांगते बघा, नाहीतर हो का मी काय करेल माहिती आहे का तुम्हाला? जर हो का तुम्हाला जर जमत नसेल, हा, माझ्या नवऱ्याला तुम्हाला बोलायला जर जमत नसेल तर मग मी माझी मी करते काय करायचं ते. माझा संसार कसा वाचवायचा आहे ना ते बरोबर करते मी. हा, शेवटी मी पहिली बायको आहे, हक्काची बायको आहे, घरदार हे सगळं माझ्या नावावर आहे. उद्या पोलीस केस केली तर तुमच्या पुरीचं काय सुद्धा चालणार नाही, कळलं का? दोघांना खडी फोडायला जावं लागेल मग. बघा मग तुम्हाला कुठलं परवडतंय ती. तुमची पोरगी पाहिजे असेल ना तुम्हाला सुखरूप तर माझ्या नवऱ्याला सारखी धमकी द्या तुम्ही.
हे बघ शालिनी, मला धमकी द्यायची ना अजिबात. हा, तुला काय करायचं ते कर. केली होती ना पहिलं, हे बघ, माझ्या पोरीने लग्न केलं होतं ना तर तेव्हा तू तुझ्या नवऱ्यावर केस केली होती का नाही? मग तुझा नवरा गेला होता ना खडी फोडायला, मग कशाला केस केस कशाला माघारी घेतली? हा, अगं आजची उद्या आहे ना माझ्या पोरीने जर लग्न केलं होतं ना तुझ्या नवऱ्यासोबत तरी पण आहे ना माझ्या पोरीला कसं तरी घरी आणलं असतं मी, तिला दोन गोष्टी समजवल्या असत्या. हा, थोड्या दिवस रडली असती, दुःखी राहिली असती, पण हळूहळू तुझ्या नवऱ्याला ती इसरलीच असती. हा, आणि थाटामाटात माझ्या पोरीचं दुसरीकडे मी लग्न लावून दिलं असतं. पण तू केस केली होती ना लग्न झाल्या झाल्या, मग कशाला माघार घेतली? आणि तू आता मला धमकी देते का? हा, हे बघ शालिनी, तुला काय करायचं ते कर बाई. मी आहे ना माझ्या पुरीचं सोबत सुद्धा नातं तोडलं होतं आणि तू तर कोण ग, माझी पुरगी नाही आणि काय नाही. हा, मला असं वाटत होतं तुझ्या बोलण्यावरून की बाबा ठीक आहे, तुझ्या नवऱ्याला जर अशी दमदाटी केली, दम दिला तर तुझा नवरा आहे ना सोडल, माझ्या पुरीला सोडल, हा, तिच्यासोबत वाईट वागल, तुझ्यासोबत चांगलं वागल. तुझा संसार वाचवण्याचा प्रयत्न मी केला होता. पण आता हे बघ, तरी पण आहे ना, तरी पण मी तुझ्या नवऱ्याला फोन करून सांगते मी, हं? फोन करून सांगते, पण हो, ही मला अशी धमकी द्यायची नाही, तू कळलं का? हं?
अहो काकू, मी तुम्हाला धमकी देत नाही, चांगलं सांगते मी. तुम्ही रागालाच जाता लगे. मी तुम्हाला काय म्हणलं, हा, त्या दिवशी तुम्ही आले होतात माझ्या नवऱ्याला बघायला तर त्यावेळेस तुम्ही ठीक आहे त्याला म्हणलं असेल, पण मी तुम्हाला सांगितलं ना रोज तरी त्याला एकदा फोन किंवा 2 दिवसात एकदा त्याला फोन करत जा आणि त्याला त्याची आठवण करून देत जा की तुझा संसार पण आहे, तुला अजून एक पहिली बायको आहे, हा, तिचं पण आयुष्य असं तुम्ही जरा त्याला सांगा तुम्ही तुमच्या पद्धतीने. नाही तर तुम्ही एक काम करा ना, हा, त्याला अजून एकदा भेटायला बोलवा, हा, आणि त्याच्यासमोर अजून नाटकं काहीतरी करा, गोळ्या बिळ्या खायचं काहीतरी औषध पिन असं तसं काहीतरी नाटक करा मग. हा, करा तसं म्हणजे ती बरोबर लाईन येईन बघा. एवढे वेळेस करा बघा, म्हणजे तुमची पोरगी तुम्हाला भेटन, हा, आणि माझा संसार वाचल. काय माहिती आहे का, एखाद्याची हाय घेऊन आहे हो, एखाद्याची तळमळ घेऊन आहे. हा, आणि माझी तळमळ काय आहे माहिती आहे का, ही सगळं माझी तळमळ कशासाठी? माझा संसार वाचवण्यासाठी, माझा नवरा परत माझ्यासाठी येण्यासाठी, माझ्याकडे येण्यासाठी ही तळमळ चालली माझी. म्हणून माझं आहे ना तुमच्याकडे अशी विनंती, मी चांगलं गोडीने सांगते तुम्हाला. त्यामुळे कुणाची हाय घेऊ नका, तळमळ घेऊ नका. तुमच्या पुरीचा संसार होईल का असं कुणाची तळमळ घेऊन? हा, दुसऱ्याचा संसार मोडलाय आणि स्वतःचा संसार त्याच्यावर बसवलाय, होईल का सांगा तुम्हीच बघा.
अगं आम्हाला कोणाची तळमळ नकोच, तुझी सुद्धा तळमळ नकोय, म्हणून तर मी आहे ना तुझं ऐकलं ना सगळं. हा, नाहीतर मला काय मी म्हणले असते ना, नाही माझ्या पोरीने केलंय आता लग्न, ठीक आहे जाऊ दे आता, कुठं तिला हे करत बसावं. पण मी केलं ना तसं, तू तू जसं सांगितलं तसं केलंय का नाही शालिनी? हा, त्यामुळं मला अशी धमकी द्यायची नाही काय नाही. तुझी तळमळ आहे ना मला माहीत आहे, माझ्या पोरीला कुठली हाय कुणाची हाय लागाय न गं, कुणाची तळमळ लागायला न गं, म्हणून तर तिला आहे ना तिच्या आयुष्य चांगलं व्हावं म्हणून तर तिला वाचवते. हा, ठीक आहे, ठेवू फोन, तू करते मी फोन करते तुझ्या नवऱ्याला. हा, आणि देते चांगली धमकी देते त्याला.
हे बघा, हे बघा काकू, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. हे बघा, खरंच अहो काय सांगू काकू, अहो माझी काय अवस्था झाली माहिती आहे का? तुम्ही सांगा बरं, तुमच्या पुरीचं आणि माझं वय हां असं काय लय अंतर आहे सांगा ना. हां, तुमच्या पुरीपेक्षा कुठं मी थोडीशी थोडीशी मोठी असेल, पण शेवटी माझं आयुष्य पडलंय की सांगा बरं. हां, हो का, आधीच तर माझ्या माझ्या पदरामध्ये देवानी माझ्या अक्षरशः लेकरूबाळ दिलं नाही. आमच्या लग्नाला 5-6 वर्ष झालं तरी लेकरूबाळ होत नाही. हां, मग मला सांगा, लेकरूबाळ होत नाही कसं तरी मी मी किती कितीही सहन करायचं सांगा ना. हां, हळूहळू आम्ही दवाखाना करतोय, देवधर्म करतोय, लेकरू होईल म्हणून सनी. आणि हो का, मी माहेरला जात होती, राहत होती, माहीत आहे ही, कारण माझा नवरा म्हणणारा, माझी सासू म्हणणारी मला नीटच बोलत नव्हती हो, म्हणून मी हे करत होती. पण मला काय माहीत ही सासू म्हणणारी, ही माझा नवरा म्हणणारा, हे असं मला एवढा मोठा धोका देईन म्हणून. हां, हे बघा काकू, मला एवढंच वाटतं की मी माझा संसार वाचवण्याचा प्रयत्न करते, म्हणून तुमचं आहे ना तुमच्या मागं लागली मी, कारण गोडीत होईल असं म्हणलं, गोडीत माझा संसार व्यवस्थित होईल.
हे बघ शालिनी, मला मान्य आहे सगळं, मला माहीत आहे. आणि हे बघ, तू आहे ना जरा थोडं बाहेर जाऊन बोलत जा. तुझी सासू हे आहे ना, तिने ऐकलं तर हे बघ बाई, आणि माझ्या नवऱ्याने कधी ऐकलं का नाही तर मला तर अक्षरशः ना घराबाहेरच काढेल बघ माझा नवरा. हां, त्याच्यामुळे हे बघ, माझ्या पुरीने शेण खाल्लंय, आमचं सगळं नाव घालवलं तिथं. हां, त्याच्यामुळे एवढंच वाटते तुझा संसार वाचवण्याचा प्रयत्न करल. आता हे बघ, फोन ठेव आता, जास्त बोलण्यात काही हे नाही आहे. मी इकडं बाहेर येऊन बोलतीये. हां, माझ्या नवऱ्याला घरात जेवायला दिलंय. हां, तिकडे आहे ना मी इथं येऊन बोलते. नवऱ्याला म्हणलं थांबा, म्हणलं फोन आलाय मला माझ्या मैत्रिणीचा, मी बोलते असं म्हणलंय. हां, तर हे बघ, मी तुझ्या नवऱ्याला फोन करते आणि सांगते माझ्या तनयासोबत चांगलं बोलायचं नाही, तिच्यासोबत वाईट वागायचं, तिच्यासोबत चांगलं बोलायचं नाही. हां, सगळं वाईट वागायचं, तुमच्या पहिल्या बायकोसोबत चांगलं वागायचं, जेणेकरून माझ्या मुलीच्या मनात येईन सगळं की नाही मी नवऱ्यासोबत ह्याच्यासोबत लग्न करून लय पश्चाताप झाला आहे, माझी आईच बरोबर होती ही. मग तुझ्या नवऱ्याला सोडून येईन माझी पोरगी. हं? 2 दिवस रडल पण होईल व्यवस्थित नंतर. हां, ताटामाटात लग्न मला माझ्या पोरीचं करायचं दुसऱ्यासोबत चांगलं. तुझा नवरा काय मला नाही तर मला जावाय म्हणून पसंत आहे काय? बिलकुल नाही बाई. तुझा नवरा तुला तुला प्यारी बाई. हां, त्याच्यामुळे हे प्रयत्न करते करते मी तुझ्या नवऱ्याला फोन करून दम देते मी त्याला. हं? ठेव आता ठेव, कोणीतरी ऐकायचं अजून.
बरं बरं ठीक आहे काकू, ठेवते मी मग. हां, पण तेवढं तेवढं माझ्या नवऱ्याला फोन करून चांगली दमदाटी द्या. हां, त्याला तुम्ही काय करा माहिती आहे का, त्याला म्हणायचं म्हणायचं माझ्या पुरीचा आज संध्याकाळपर्यंत फोन आलाच पाहिजे मला, नाहीतर माझी पोरगी आहे ना आज घरी आलीच पाहिजे. त्या त्या दिवशी तुम्ही बोललो होतं तर नाही आलाय ना, माझा नवरा म्हणत होता जा जा माहेरी जा माहेरी जा. मला असं वाटलं की तुम्ही बोललेलं, तुम्ही जे काय केलं ते सगळं झालं म्हणलं, सक्सेस झालं, पण काय सुद्धा झालेलं नाही आहे. हां, बरं ठीक आहे, मी ठेवते आता, पण नक्कीच नवऱ्याला माझ्या फोन करून दम द्या बघा चांगला.
बरं बरं ठीक आहे, माझी पोरगी मला पाहिजेच आहे. हं? नकोच आहे असं दोन दोन बायकाच्या इथं पहिलं लग्न झालेलं फसवलंच आहे तुझ्या नवऱ्याने, नाही तर माझ्या पोरीला. माझी पोरगी तसली काय करायचं, कोणाला फसली जाते. ठीक आहे, ठेव, करते मी फोन तुला.
असं तरी म्हणलं माझं आहे ना पोरगं असं कसं काय खोटं बोलायला लागलं, त्या तनयासोबत काय एवढं आहे ना असं भांडायला लागलं. तर ही शालिनी तिच्या आईला मिळाली जाऊन सनी. होय, म्हणजे तनयाच्या आईचा आणि ही शालिनीचा पराक्रम दिसतो या. बाळूनी पण माझ्यासोबत खोटं बोलला. तनयाच्या कानावर घालावं लागल, पण तनयाच्या कानावर घालण्याऐवजी तनयाच्या बाबांना सांगते मी. तनयाला सांगितलं तर काय काय लगेच हे होणार नाही आहे. तनयाच्या बाबांच्या कानावर घालते फोन करून मी, आणि शालिनीच्या बापाला फोन करते, तुमची पोरगी आम्हाला बोलत नाही पण कशी केसाने गळा गपचूप कापते ही बघा म्हणेन.
पाठीमागं कोण आल्यासारखं वाटलं होतं मला. म्हातारी तर जेवत बसली आहे. थिरडीने ऐकलं बेकलं नाही ना? तनया घरातच आहे. नाही नाही, कोणी नाही ऐकलं. दिसले असते की मागं मला. सांगितले तनयाच्या आईला आता. हां, लय गुलू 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 बोलते काय तनया म्हणाव. अगं हा एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करून माझी तर तुला एवढी तळतट लागण ना म्हणाव तने. नाही नाही, कोणी नसं ऐकलं. मी इकडे लांब येऊन बोलली होती आणि हळू बोलत होते, कशाला पण ऐकलं.
काय अगं सोना, किती फोन करतोय मी? हा, असं कुठं प्रेम असतं का सांग बरं? 5 मिस कॉल केलं मी, बघ तू कुठं बिझी होती. हा, फोन तुला किती वेळा सांगितलं मी कधी पण फोन करत जाईन, मला कधी पण आठवण येते ना सोना तुझी. हा, फोन हातात ठेवत जा बरं तू.
अरे विकी, मी कामात होते आणि तसं पण तू आहे ना मला किती किती फोन करतो. मी आहे ना अभ्यास नाही करू शकत, मला घरचे ओरडतात माहितीये का. तू एवढे फोन नको करत जा. मी तुला किती वेळा सांगितलं. आता मी कॉलेजमध्ये आल्यानंतर आपण दोघं भेटत नाहीये का? जोपर्यंत कॉलेजमध्ये असतो आपण तोपर्यंत तर माझ्यासोबतच असतो ना तू. हा, आणि कॉलेज सुटल्यानंतर पण किती वेळ तू किती सारखं सारखं नको फोन करत जाऊ, मला नाही आवडत बघ.
काय का सोना, हा मी याला का खरं प्रेम करतोय, मला करमत नाही तुझ्यासोबत बोलल्याशिवाय. असं वाटतं की माझी सोना माझ्यापाशीच असावी 24 तास, 24 तास माझ्यासोबत बोलावी असं वाटतं. म्हणून एवढं प्रेमापोटी मी फोन करतोय आणि तू अशी बोलते मला रुडली. काय सोना, मला असं वाटतंय तू काय माझ्यावर प्रेमच नाही बाबा करत.
अरे विकी, तू काय बोलतोय? हा, मला सांग आता, हे मी प्रेम नसतं केलं तर मी तुला म्हणले असते ना असं काहीतरी. हा, हे बघ विकी, सारखं बोलल्याने किंवा सारखं 24 तास बोलावं, सारखं भेटत राहावं, ह्याला काय प्रेम म्हणतात का? हा, आणि समोरच्या व्यक्तीचं पण थोडंसं तू बघ ना जरा. आता घरी माझ्या घरी आई वडील असतात, त्यांना ते सारखं विचारतात की कोणाचा फोन आहे. मी त्यांना घरी सांगितलंय का मी लवकरच आपल्या लग्नाविषयी आहे ना सांगणार आहे, मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे म्हणून. पण आता मला सांग बरं, तू सतत जर फोन केलं तर काय मी किती वेळ त्यांना सांगणार एक मैत्रिणीचा फोन आहे? तरी मला आई विचारत होती की तुला बरं सारखं सारखं तुझी मैत्रीण फोन करते, कॉलेजमध्ये तुम्ही भेटत नाही का, फोनवर बोलत राहता असे म्हणते माहिती का, विचारते मला आई. आणि आईला डाऊट आल्यानंतर काय करणार सांग बरं. हां, हे बघ, सारखं फोन म्हणजे सारखं फोनवर बोलल्याने, तुम्हाला वेळ दिल्याने असं थोडी प्रेम असते, असं काय नसतंय. आता दुसऱ्या मुलींसारखं मी तुला म्हणत नाही की बाबा तुम्हाला वेळ देत नाहीये, मला वेळ दे, माझ्याशी बोल. मला माहीत आहे, तुम्ही समजू शकते ना. अच्छा, मी एवढं फोन करते तर माझा फोन कट करतोय, माझा फोन घेत नाहीये आणि मला बिझी लागतोय फोन. तर आता कोणासोबत बोलतोय? नाही, मला हळूच जाऊन बघावं लागेल नक्की कोणासोबत बोलतोय विकी, की मला ती अक्षरशः माझी इज्जत न करता कोण आहे असं महत्वाचं माझ्यापेक्षा.
अरे असं काय नाहीये. हा, हे बघ बरं ठीक आहे, ऐक. हा, पण मला मला तुझ्यासोबत वेळ घालू वाटतो, तुझ्यासोबत बोलल्याने तुझं आहे ना. हे बघ, मी अक्षरशः तुझ्या एवढं प्रेम करतोय ना, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत बघ. आणि हे बघ, लग्नाची बोलणी करायचीच आहे आपल्याला. हा, पण थांब जरा थोडंसं, आपण तुझं शिक्षण होतंय, माझं शिक्षण बाकी आहे अजून. लग्न करायची काय एवढी घाई आहे? हं?
बरं ठीक आहे विकी. हां, बरं ऐक ना, मी आता आवरते. बरं तू कुठे आहे आता? कॉलेजमध्ये येतोय का लवकर? आपण समोरासमोर येऊनच बोलूया आता, फोनवर बास्कर. हां, हे बघ आता आहे ना मी पटकन माझं सगळं आवरून झालंय, मला फक्त आहे ना नाश्ता करायचा आहे. हां, आणि म्हणले लगेच लगेच कॉलेजला येते. तू लवकर 5 मिनिटामध्ये पोहोचला पाहिजे हा. बोलण्यामध्ये वेळ वाया घालू नको, फोन ठेव पटकन आणि लवकर भेटायला ये.
अरे हो सोना, मला तर तुला भेटायचं कसं काय तू पण. हा बरोबर ठीक आहे, 5 मिनिटात आलोच लगे आलोच. हा कॉलेजच्या बाहेर आहे ना पाठीमागं, मी तर उभा आहे, लगेच आलो 5 मिनिटात, तू लवकर पोच. हं? बरं ठीक आहे चालेल, चल ठेवतो मग. हां bye, I love you.
I love you too, bye.
Bye bye bye, आलोच आलोच 5 मिनिटात आलो. हं?
हो हो, अरे 5 मिनिटं नाही 15 मिनिटं लागू दे, दमानी ये. उगाच काय काय मध्ये मला भेटायचं म्हणून लगेच एवढं नको एक्सायटेड हो लगेच. हं? दमानी ये.
सोना किती काळजी करते बघ बरं. 5 मिनिटात म्हणलं तर नाही नाही 15 मिनिटं लागू दे, पण माझी काळजी किती करते. हं? हाय का नाही, लय प्रेम करते ना. बरं ठीक आहे ठेवतो, परत म्हणशील बोर करतोय आणि हे. हा ठीक आहे ठेवतो मी, बाय.
बाय.
चला, ही सोनाला आवडते का मला आणि ती संजना. हं? म्हणे लग्न करायचं लग्न करायचं, नाही बापडे भेटायचं हॅड.
काय रे विकी, फोन का उचलत नाही माझा?
संजना, संजनासारखा आवाज. तर बाबा भासबीस झाला काय मला? हे नाही नाही, चला आपलं निघू.
थांब विकी, गाडी थांबव, इकडे बघ पाठीमागं.
आईला आली का काय? <laughs> संजना, वाव सरप्राईज. हा सांगितलं नाही तू इकडे आली म्हणून. हा तुला कसं काय माहित मी इथंच म्हणजे आहे उभा म्हणून सनी? हा चल ना, चल कॉलेजला चल ना. कसं काय काय संजना तू सरप्राईज दिलं बरं का. हो वा वा वा.
विकी, काय चाललंय तुझं? काय चाललंय सांग लवकर. आ म्हणजे म्हणजे जी रिया वहिनी ना माझी, आदिती दादा, रिया वहिनी, माझे घरचे सगळे सगळे ते ते जे काय बोलत होते ते खरं आहे असं समजू का मी? आ तुम्हाला 2-3 दिवस झालं फोन घेत नाही माझा, फोन घेतला तर असं बोलतोय रोडलीवाला. काय चाललंय मला सांग. कोण मुलगी आहे तू? आता मी स्वतःच्या कानाने ऐकलं तिला I love you असं म्हणत होता तो. कोण आहे खरं खरं सांग विकी. हे बघ, मला फसवू नको. का फसवलं? फसवू नको ना, तू मला फसवलंच आहे, तू मला फसवलंय. सांग लवकर कोण मुलगी ते, सांग लवकर पटकन कोण मुलगी ते.
आईला हिने सगळं ऐकलं तर नाही ना? अरे यार विकी काय करू, डोकं चालणार राव. ही तर हिच्या आईला ही संजना माझ्या ना हद्दूनच मागं लागली हिच्या आईला हिच्या सका. पण एवढ्यात हिला खरं कळता कामा नाही. काहीतरी मला चाल करावं लागल, डोकं लढवावं लागल. काय बोलू आता हिला, काही सुचा नाही.
बोल ना विकी, काय तुझी दात खाली बसली का आता? तुम्हाला फसवलं ना ती रिया वहिनी आणि माझे भाऊ, माझे सगळे आई वडील, सगळे सगळे ते सांगत होते, तेच खरंय ना? तेच खरंय ना? सांग ना, सांग लवकर विकी, तुम्हाला फसवलं ना? कुठल्या मुलीसोबत बोलतोय तू आता? तिला I love you असं म्हणत होता आणि म्हणत होता की आता आपण आपण लग्नाची बोलणी करायचं, असं लग्नाविषयी काहीतरी बोलत होता. सांग लवकर, का फसवलं मला तू? का फसवलं? लवकर बोल, का बोलत नाही आता तू? सांग लवकर.
वाटलंच मला, मला वाटलंच. मी तुला एवढं तुझ्यावर प्रेम करतोय आणि तू तू गपचूप आली आणि असं असं ऐकत होती का गपचूप बोलणं? हा, मी किती टेन्शनमध्ये माहिती आहे का तुला? किती किती टेन्शनमध्ये आईसोबत बोलत होतो मी. मी माझ्या आईसोबत बोलत होतो, माहिती आहे का, आपल्या लग्नाविषयी. तू म्हणली ना, तुझं तुझं बाप म्हणत होता ना आई वडिलांना बोलव बोलव, म्हणून मी आईला सांगत होतो की बाबांना हे सगळं सांग समजून. मला मला आहे ना ती मुलगी लय आवडते, तिच्यासोबतच लग्न करणार, नाही तर मी माझं स्वतःचं काहीतरी करून घेणार, असं बोलत होतो, माहिती आहे का? मी आईसोबत बोलत होतो लग्नाविषयी. ऐकलं ना तू लग्नाविषयी? मग मी आईसोबतच बोलणार ना लग्नाविषयी आपल्या. हा, आणि तू माझ्यावर विश्वास नाही ठेवला. नाही नाही संजना, लय लय मोठी चूक केली का. एवढं प्रेम करतोय मी माझं, माझ्यावर नाही करत, एवढं तुझ्यावर करतोय का, आणि तू अशी बोलती.
हे बघ विकी, तू तू रडण्याचं नाटक करू नको बरं का. मला सगळं खोटं का वाटतंय विकी? विकी, प्लीज मला फसवू नको. हा, तू तू त्या मुलीला I love you म्हणलं होता, I love you म्हणलं होता हा, आणि आपण भेटू भेटू असं असं काहीतरी म्हणलं होता. मला खरं सांग विकी, तू आईसोबत नव्हता बोलत ना? जर खरं असेल तर खरं सांग ना विकी, प्लीज. तू तू असं असं म्हणजे फसवतोय ना मला, फसवतोय ना तू? रडण्याचं नाटक करतोय असं वाटतंय मला विकी.
काय बोलणार आता? सांग ना संजना, काय बोलू मी? हा, आता मला सांग, आई आपल्या आईला कधी I love you आपण म्हणू शकत नाही? हा, हे बघ, गर्लफ्रेंडला जसं म्हणतो तसं आपण वडिलांना म्हणतो, आईला म्हणतो, बहीण भाऊ. हा, आपण त्यांच्यावर प्रेम करतोच ना. मग मी माझ्या आईला I love you म्हणलं तर त्यात काय चुकीचं आहे? हा, सांग ना. हे आई काय म्हणत होती माहिती आहे का, की विकी, तू कॉलेजमध्ये आहे ना, माझी आई मला भेटायला येणार आहे, माहिती आहे का? मला आई भेटायला येणार आहे, कारण जास्त काही लांब नाही घर आमचं ना, अर्ध्या ते पाऊण तास लागतोय. तर आईला म्हणलं, बरं ठीक आहे, ये लवकर म्हणलं. मी आईसोबत बोलत होतो, तुझा विश्वास नाही आहे तर ठीक आहे मग संजना, बघ बाबा मग तुझी तू बघ, कारण मी तर तुझ्यावर जीवापाड जीवापाड प्रेम करतोय, पण तुला विश्वासच नाही तर काय करू? तुला खोटं वाटतंय का? वाटतंय खोटं? चल माझ्यासोबत कॉलेजला, आता कॉलेजला चल, माझ्यासोबत चल. तिथं बघ आई आई येते का नाही मला भेटायला. चल तू चल.
हा? म्हणजे खरं खरं सांगतोय का? म्हणजे खरंच खरंच तुझी आई तुला कॉलेजमध्ये भेटायला येणार आहे का? म्हणजे मला असं वाटलं की तू कुठल्या तरी मुलीला बोलतोय, I love you म्हणला, लग्नाविषयी बोलला. हा, म्हणजे मला थोडंफार ऐकायला आलं, थोडंफार नाही आलं, मी लांब उभा होते ना जरा म्हणून. पण खरंच नाही फसवत विकी? मला माफ कर विकी, माझ्याकडून चुकलं, मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला विकी. Sorry, sorry, I am sorry. मला मला असं वाटलं की तू माझे फोन घेत नाहीये, मी कधी फोन केला तर मला चांगलं नाही बोलत आहे तू, म्हणून मला ना असं खूप वाईट वाटलं बघ. I am sorry, मी मी तुझ्यावर अविश्वास दाखवला विकी, माफ कर मला, माफ कर.
यायला मूर्ख बनलीस का संजना परत? असं कुठं असतं का सांग बरं संजना? आपलं मी आपल्या टेन्शनमध्ये मी अक्षरशः अभ्यासाचा एवढा लोड असून जॉब करतोय, अभ्यास करतोय, एकटा राहतो इथं मी. हा, आणि तुझं अजून टेन्शन, आणि तुझा फोन नाही उचलला तर तू चांगलंच नाही बोलला, तू असंच करतो आणि तू अजून अविश्वास दाखवते. कुठं कुठं लक्ष देऊ सांग बरं मी? तुझी वहिनी रिया वहिनी आधीच मला फोन करून त्रास ही देते, तुला माहिती आहे, सांगितलं ना सगळं. आणि तू अशी करते. माझे आई वडील अजून मी त्यांना समजून सांगतोय मला एक मुलगी आवडते ही, आणि तू अजून तुझं प्रेशर वेगळंच. काय करू सांग बरं मी?
विकी, माफ कर मला, म्हणलं ना सॉरी सॉरी. मी आता इथून पुढे नाही नाही तुझ्यावर असं काय बोलणार मी. मला वाटलं रे, माहिती का, माझं मन म्हणत होतं की तू मला फसवतोय आणि असं वाटलं की माझे आई वडील, हा वहिनी, आदिती दादा सगळं खरं बोलतात का ते, का त्यांचं खरं आहे का, विकी खरंच फसवतोय का, असं वाटलं माहितीये का. ठीक आहे विकी, तू जा कॉलेजला, मी काय आज कॉलेजला नाही येणार आहे. तू जा कॉलेजला, मी आता तुला असं नाही बोलणार मी. तू नको टेन्शन घेऊ, तू नको टेन्शन घेऊ, मला माहिती आहे तुला खूप जणांचं टेन्शन आहे म्हणून. सॉरी.
अगं वेडा बाय, हा रडू नको, रडू नको. तू आहे ना, तू अशी रडायला लागली ना मला अक्षरशः एवढं पोटात गोळा येतो का नाही, मला ना तुझ्या डोळ्यात ना अश्रू अजिबात आवडत नाहीत बघ. तू मला सारखी हसलेली पाहिजे. हा, आणि जा बरं तू आता व्यवस्थित जा, ते आणली ना गाडी, व्यवस्थित चालव, व्यवस्थित जा. हा, पोचल्यावर फोन कर. हं? जा आता जा, अजिबात मला मी नाही टेन्शन नाही घेतात. हं? जा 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 अरे पिल्लू, हं? जा.
हा बघ बरं, तू असं मला किती बोललं किती छान वाटतं बरं. असं बोलत जा ना विकी, मी तुझ्या एवढ्याशा बोलण्याला मी किती किती अक्षरशः वाट बघत असते माहितीये का. ठीक आहे, जाते व्यवस्थित, तू नको काळजी करू. हं? मी उगाच तुझ्यावर डाऊट घेतला, सॉरी.
असू दे ग, असू दे. हा, तू माझ्यावर प्रेम करते म्हणून तुला असं वाटलं की कुठल्या मुलीसोबत नाही बोलावं म्हणून. हा, साहजिक आहे, एवढं काय नाही. हा, जा तू जा. हं? जा व्यवस्थित जा. हं?
चालेल, ठीक आहे, तू तुझी काळजी घे, जाते मी.
चाल, बाय. आईला ही संजना एवढी मूर्ख असं असं वाटलं नाही. अरे का माझ्या पाठीमागं उभं राहिली होती, सगळं ऐकलं तरी पण विश्वास ठेवला. चला संजना तर आहे ना झाली. मला वाटलं इथंच भांडं फुटतंय, पण नाही फुटलं. फुटता फुटता वाचलं का विकी. सुधरून राहायला पाहिजे ह्या संजना बावळट डोक्याची.